तिकडून पुढनं रोलरवर आला, पुढं सायकल होती, त्याने डायरेक्ट ठोकलं त्याला मागणं, तो डायरेक्ट बेशुद्ध पडला.
हा,
थोडा आवाज काढला आणि तिथंच त्यांनी म्हणजे थोडं बेशुद्ध पडून इथंच त्याचं हे झाला, जीव गेला.
आमच्या मित्रांनी त्याला अं, हे हॉस्पिटलला हॉस्पिटलला नेलं.
तातडीने दवाखान्यात नेलं,
नेमकं तो पूर्ण धडकला का मागणं धडकला?
पूर्ण
हे पूर्ण
पुढे
धडकला, पुढल्या रोलरने धडकला,
धडकला, पुढल्या साईडने धडकला तो.
त्याला दिस
रोलरवाला परत अं, ते धडकून मागे येऊन पळून गेला रोलरवाला.
रिवर्स गेला आणि पळून गेला तो. आणि तो फुल नशेत होता.
आम्ही त्याच्या मागे तिकडं पळाला, आम्ही मुलाला धरण्याच्या नादात हे झालं.
हे घटना किती वाजता घडली साधारण?
बारा चाळीस बा बारा चाळीसच्या दरम्यान घडलेली घटना आहे.
एक ब- पा- पावणे एक किंवा बारा चाळीस पर्यंत घडली.
आणि ते रोलरवाला जे ड्रायव्हर होता तो
तो ड्रायव्हर पळून गेला, टोपी घातलेली, पांढरा शर्ट
पळून गेला इकडे.
तो थांबला नाही का तो?
होता, जमला नाहीये, त्याची पूर्णपणे चुकी.
नाही थांबला नाही तो, घटनास्थळी थांबला. त्याने ड्रिंक केली ती.
आणि ते पोराचा जीव इथं जागेवर गेला का काय?
पोराचा जीव त्याचा इथंच गेला जागेवर.
जागेवरच.
हा,
साधारण पोराचं वय किती असेल काय?
एक नऊ ते दहा वर्ष,
साधारण वय द- नऊ ते दहा वर्ष असेल.
नऊ ते दहा वर्ष,
चौथीला होता मुलगा.
चौथीला.
चौथ्याला वर्ष. ते त्याच्या घरच्यांना काय सांगितलं?
घरच्यांना कळवलं त्यांच्या.
अजून काय घरी घरी खूप
त्याच्या घरी कोण कोण आहे काय?
घरी त्यांची आई आहे, वडील आहेत.
हा, वडील आहे.
हा
हा, गरीब आहे, गरीब
परिस्थिती
गरीब कशी भांडी कुंडी करते त्याची आहे
परिस्थितीला गरीब आहे.
भांडे कोंडे
आणि एकुलते एक आहे मुलगा आहे.
एकुलता एक मुलगा होता.
कुठल्या शाळेत होता तो?
लडकत
तो
हा, लडकत अकॅडमीला
इकडे.
लडकत अकॅडमी
होता, त्याला न्याय भेटायला पाहिजे ही आमची अपेक्षा.
लटकत अकॅडमीला. साधारण आता हे जे जे कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट केलता का?
हा, कॉन्टॅक्ट केलता ना,
केलता कॉन्टॅक्ट.
काय म्हणले ती?
ते म्हणले त्याची चुकी, तो मागणं सनाटा आलता आणि ते हा, हा, त्यामुळे
मुलगा सो मुलगा रस्त्यावर लय जोरात आलता, मागणे येऊन तो ह्याच्यात गेला.
आता हे तुम्ही बघताय की सध्या परिस्थिती,
परिस्थिती काय आहे?
नाही, ते हे दिसतंय सगळं, पण
इथून गाडी चालत नाही, सायकल कशी फास्ट चालत
सायकल कशी चालेल?
त्यांचं काय म्हणणं म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरचं काय येतो बितो काय म्हणला का नाही त्याचा बा जागेवर?
येतो म्हणलाय तो बाहेर थोडे येतो म्हणले, आम्ही हजर करतो म्हणले, पण आम्हाला लवकरात लवकर ते दोघं पण हजर पाहिजे.
येतो येतो म्हणले आहेत, बाहेर आहेत थोडे म्हणले ते इंदापूरला.
आपण बघू शकता की बारामतीमध्ये एक जल्लोष वातावरण असताना निवडणुकीचं त्याची पार्श्वभूमीवर एक निंदनीय घटना इथं घडलेली आहे की देवकात्या पाटील नगर या ठिकाणी एक चार वर्षाच्या आपल्या चौथीतल्या मुलाचा जीव एक रो रोड रोलरने घेतलेला आहे. ही घटना म्हणजे एक बारामतीला काळीमा फासणारी आहे.